Good morning. तर आता मी उठलेली आहे आणि आता वाजलेले आहेत 7:45. 7:45 वाजलेत. रात्री खूप वेळ गप्पा मारत बसलो होतो, त्याच्यामुळे काय जागच नाही आली. अजून पण मुलं आणि दोघीजणी त्या झोपलेल्या आहेत. <clears throat> मी उठले आणि फेऱ्या मारते वरती. छान वाटतं ना सकाळचं, एकदम भारी वाटतं. तर आता चला मम्मीला काहीतरी मदत करायला जाते, आवरायचं आहे. आता रात्री बाय. हा पाणी छान वाटतं इकडचं वातावरण सकाळचं, एकदम भारी.
एक काम केलं की आणि तिला कळत नाही वे, आणि तिच्या आईला बरं वाटत नाही तर तिच्या आई इकडं काम काय काम करत असेल हिला कळत नाही वे तिला.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर माहेरची माझी दुसरी सकाळ आहे, म्हणजे ही पहिलीच सकाळ आहे आणि कालच भाऊबीज झाली आणि आज ताईच्या सवासणी होत्या, तर त्याच्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. तर मग मी मम्मीला मदत करते. तर आज मी मैत्रिणीकडं पण गेले होते एका, तर तिला भेटले आणि तिला भेटल्यानंतर मग तोपर्यंत मम्मीने बाकीची तयारी केली. मग आले आले मी मम्मी पुरण वाटत होती, तर तिला मी पुरण वाटू लागत होते इथं. आणि स्वयंपाकाला उशीर होईल म्हणजे नाही का, सवासणीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर टाईम लागतो आपल्याला स्वयंपाक करायला, कारण भरपूर मोठा स्वयंपाक असतो. त्याच्यामुळे गावाकडचं तुम्ही सवासणी वगैरे बघितले असेल तर ते तुम्हाला माहीत असेल. तर इथे मी सुवासनीच्या स्वयंपाकाची तयारी करतोय आम्ही. मम्मी नैवेद्य वगैरे बनवायचं चाललंय तिचं, तोपर्यंत मी वाटते. तोपर्यंत तिने अगोदर वाटून ठेवलं होतं थोडंसं, आणि नंतर मग मी आल्यानंतर मी म्हटलं की थांब आता मी वाटते. आणि आम्ही गप्पा मारत मारत आमचं चाललंय ते वाटायचं.
मी वाटलेलं परवडला.
केवढंसा वरोट आहे.
मी वाटते नको, नाही नाही वाटायला
येतंय.
तुला ना त्या कोंबड्या सुमड्याच दिसतात तू, त्यामुळे जाती झोप तुझी.
झोपायला लागला का कू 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 लगेच उठतंय. जर काकू नाही.
तर आता मी इथं पाट्यावरती वाटते पुरण. तर मम्मीला असं वाटतं की नाही का मला हे पाटा छोटा आहे ना, तर मम्मीला वाटतं की मला ह्या पाट्यावरती वरत्यावरती वाटता येत नाही आहे. आणि आपल्या चाळणीची सवय ना आपल्याकडं असते ना चाळणी, तर मम्मी ही पहिल्यापासूनच या पाट्यावरती वाटत आलेली आहे, त्याच्यामुळे तिला सवय झालेली आहे वाटणाची. तर मग ती मला पुरण संपेपर्यंत तिचं चाललं होतं की मी वाटलं असतं तर बरं झालं असतं, तुला नाही येते वाटायला, दे मी वाटते. तर मग म्हटलं की मी वाटते तोपर्यंत तू दुसरं काम करू शकते ना तोपर्यंत, बरोबर की नाही. तर मग वाटत होते मी थोडंसं, मला वाटत होतं छोटासा आहे वरोटा वगैरे. आणि खूप वर्षानंतर माझ्या लग्नाच्या अगोदर मी याच्यावरती वाटायचे आणि ते पण मम्मीला पण पुरण वाटून द्यायचे. पण आता थोडंसं गॅप पडला आहे आणि थोडीशी जी सवय आहे ती बुजली, पण आपल्याला जमतं, कारण मला पण मदत करायची होती, कारण एकटीवरती लोड नव्हता द्यायचा. आणि ताईनी कसं बाळाला घेतलं होतं त्याच्यामुळे तिला जास्त काही करता येत नव्हतं, तरी पण तिने पोळ्या वगैरे लाटल्या, तिनेच लाटल्या. आणि माझी चुलती आहे तर तिनेही लाटल्या, दोघींनी पोळ्या आणि मी वाटलं. मम्मीनी नैवेद्य केले आणि तोपर्यंत पोळ्या वगैरे भाजल्या. मग त्याच्यानंतर मग बाकीचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, देवाला जाऊन आलो आणि त्यानंतर इथं आम्ही बसलोय.
सगळं दाखव फिरून. टीव्ही बंद करते का?
आवाज वाढव थोडा.
नाही राहील नाही ते काय
थोडा आवाज वाढव. टीव्ही नसल्यावर लय शांत होतं.
तर मम्मीला असं वाटत होतं की लवकर होणार नाही आपल्या सवासणीचा स्वयंपाक वगैरे, कारण 3 वाजता स्वयंपाकाला लागलेलं, 3 वाजता डाळ टाकलेली, तर तिला वाटत होतं की लवकर होणार नाही. पण आम्ही सगळ्यांनी सगळीकडनं केलं, त्याच्यामुळे स्वयंपाक खूप लवकर झाला. आणि ह्या दिवसात लवकर अंधार पडतो, तर जेवायला अंधार झालाच आम्हाला तसं. तर मी पण सुवासीन होते, तर म्हणून मी पण बसलेली आहे जेवायला.
आता चालेल इकडं चालेल चहा म्हणलं बाई माझं मला चहा
मला
गावाला गेलेलो इथं आला
आज आहे सुवासनी आणि आम्ही बसलो जेवायला, सुवासनी जेवायला.
नाही आणला काय ह्याच्यातलं डबड्यातलं दोन करगुटा नेलं. आता म्हणले आईकडे चरण पडतंय का पाणी पडतंय? कधी होत नाही? कधी होत नाही तू? हा? थांब, थांब, बेटा. कधी होत नाही सांग मला. थांब, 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 थांब. मी तुला बोलते ना, इकडे बघ, मी तुला बोलते ना.
का जेवण करत नाही? का जेवण करत नाही? थांब गं. जेवण का करत नाही मला सांग. आणि फटका टाकू का? थांब गं, थांब, थांब. दे फटका. देव, देव, देव. देव, देव. थांब, तसं की. देव फटका. देव, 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 देव. अशी, अशी, अशी मारायची. अशी मारायची. अशी, अशी, अशी मारायची. अशी, अशी, नसतं नसतं, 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 नसतं करायचं.
रात्री सवासणी वगैरे झाल्या, त्यानंतर आम्ही म्हणजे मी तर सवासणीमध्ये जेवले, त्यानंतर ताईन ते जेवण झालं, मग आम्ही इकडे झोपायला आलो, कारण घरामध्ये जागा पूर्ण नव्हती, त्याच्यामुळे इकडं आम्ही झोपायला आलो. तर आता ताईचं ह्या बारक्याचं चाललंय काहीतरी, कारण आहे ना तो जेवतच नाही अजिबात. आमचा रोनक जो आहे ना अजिबात जेवत नाही, जेवणाला खूप त्रास देतो अजिबात. त्याच्या म्हणजे जेवायला काय होतं काय कळत नाही, लहान मुलांचं तसंच असतं, जेवायला अजिबात नाही त्यांना काही पकडू पकडू आणलं तरी ते जेवत नाही. आणि मला ते मज्जा बघायला खूप आवडते त्यांचे ते भांडणं असतात. तुम्ही त्याचा आवाज ऐकला असेल, ही काय बोलली की लगेच आ आ अ अ असं करतो, त्याच्यामुळे ते मला भारी वाटतं. तर मी उठल्या उठल्या मग हे जे सगळं होतं ते आवरत होते, ब्लँकेट वगैरे, कारण पोरं वगैरे अजून सगळे झोपलेलेच होते.
थांब ना, थांब ना, थांब ना. थांब की. घालू ना पॅन्ट. थांब.